Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
Raigad जिल्ह्यातील मुरुड-जंजिरा येथे राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेची विजयी मिरवणूक, कार्यकर्त्यांचा जल्लोष. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. मुरुड जंजिरामध्ये नगरपरिषद निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या सेनेने सार्वत्रिक निवडणुकीसाठी युती केली होती. दोन्ही पक्षाच्या चार नगरसेवकांना यश मिळाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आराधना दांडेकर यांची नगरपालिकेच्या अध्यक्षपदी निवड झाली. आज मारूर शहरात दोन्ही पक्षांकडून भव्य विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माजी आमदार अनिकेत ठाकशोरी यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही पक्षाच्या हिंदू आणि मुस्लिम कार्यकर्त्यांनी फटाके फोडले आणि डीजेच्या तालावर नाचताना पाहिले. रॅली दरम्यान तरुणांनी हार घालून आनंद साजरा करतानाही पाहिले. कोणताही अप्रिय कोणतीही अप्रिय घटना घडली नाही. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मार्गावर पोलीस तैनात करण्यात आले होते. रॅलीनंतर माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी मारवाडच्या रहिवाशांचे आभार मानले आणि सांगितले की तुम्ही ज्या विश्वासाने आमची युती मजबूत केली आहे आणि आमचे मनोबल वाढवले आहे, आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा विश्वास कधीही वाया जाऊ देणार नाहीत. त्यांनी पर्यटन महोत्सव आयोजित करण्याचे आणि स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले.
मैं आज मुरुड जंजीरा वासियों के तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने राष्ट्रवादी और शिवसेना उबाठा इस युति को बहुमूल्य ऐसे मत देके हमें मुरुड वासियों की सेवा करने का अवसर दिया। मैं इस मौके पे इतना ही कहना चाहता हूँ, जिस विश्वास से मुरुड वासियों ने हमें मतदान दिया है, वो विश्वास को सार्थ करने के लिए राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष और शिवसेना उबाठा के सभी नेता और नगर सेवक काम करेंगे।
सर, क्या इस वर्ष पर्यटन महोत्सव हो जाएगा?
मेरी ये कोशिश ज़रूर रहेगी कि मुरुड में इस वर्ष पर्यटन महोत्सव का आयोजन किया जाए, पर वो आयोजन करते समय यहाँ की खाद्य संस्कृति है, यहाँ की लोककला है, यहाँ का भाईचारा है, उसमें कैसे वृद्धि हो, इसके लिए मेरा प्रयास रहेगा और माननीय तटकरे साहब के माध्यम से ज़रूर इस साल मुरुड महोत्सव का आयोजन किया जाएगा.
तर रोजगार मेळावा त्या संदर्भात
हिंदीतच सांगू का मराठीत सांगू?
चालेल ना.
माननीय खासदार तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर वरदाई ट्रस्ट यांच्या माध्यमातून मुरुड भागातील माझे तरुण मुलं असतील, आमच्या भगिनी असतील, यांच्याकरता एक सुवर्ण संधी आपण उपलब्ध करून देतोय. ते म्हणजे नवी मुंबई असेल, मुंबई असेल, या ठिकाणी असलेलं आपला विमानतळ आहे, त्याकरता लागणारं मनुष्यबळ, याकरता प्रशिक्षण शिबिरचं शिबिराचं आपण आयोजन आपण उद्या करतोय आणि चांगल्या प्रकारे त्याला सहकार्य इथले सर्व नागरिक करतील असा विश्वास मला व्यक्त करावा असं वाटतो. आपल्या माध्यमातून मी विनंती करेन की अधिकाधिक तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि त्या शिबिरास भेट द्यावी, अशी विनंती मी करतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.